तर हाय फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हे जागरण गोंधळाचा दुसरा पार्ट आहे. तर बघा तुम्ही, <clears throat> आता ही अर्ध्यातनं पहिला एक अर्धा तास दाखवला होता तुम्हाला मी, आणि हे त्या अर्धा तासाचा आता राहिलेला व्हिडिओ आहे. तर बघा यांच्याकडं अजून जागरण गोंधळासाठी लोक यायलेत. आता आमचा 9 वाजता संपल, 8ला चालू केला होता आणि 9 वाजता संपेल. तर तुम्ही बघू शकता यांना अजून म्हणजे जागरण गोंधळ करता का म्हणून लोक यायलेत. पण आता हे कसं आम्ही पैसे दिलेले आहेत ना, त्यामुळं ह्यांना दुसरं घेता येत नाही आणि लवकर बंदही करता येत नाही, टायमिंग लावून केलेलं आहे. तर म्हटलं चला जाऊ द्या. आणि हे साईडला जे आहे ते ह्याच्यामध्ये घाटी घेऊन म्हणजे मुरुळे नाचत असते ते आहे. आणि शेवट शेवटी ते उठून डान्स करतात. तर बघा हे मध्येच कुठनं आलंय, हे ड्रिंक केलंय का काय माहीत नाही, पण असं वाटायलंय. तर चला माझं पूजेकडंच लक्ष आहे आणि हे बाकीचे पाठीमागून येऊन विचारून चालले त्यांना, पण ते म्हणले 9 वाजता यांचा कार्यक्रम संपणार आहे, त्यावेळेलाच आम्ही हे करणार. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने जागरण गोंधळ जेजुरीत केला जातो. जय मल्हार जागरण गोंधळ पार्टी आहे. आणि इथं मेन म्हणजे कोणाला जागरण गोंधळ करायचा असेल ना, फक्त 4च जागरण गोंधळ करणारे ओरिजिनल आहेत, बाकीचे काही नाही अशीच आहेत. आणि ते फक्त नावाला म्हणतात आम्ही करतो तो, पण त्यांना काही माहीत नाही, उगं पैसे लुटण्यासाठी बसलेले असतात इथं. आणि शक्यतो पूर्व दरवाजालाच करायचा, पश्चिम दरवाजाला शक्यतो करायचाच नाहीये. आणि भरपूर मंदिराच्या ठिकाणी लुटण्याचा पण धंदा असतो, त्यामुळं आपण काही गोष्टीचं लक्ष करून व्यवस्थित बघून करावं लागतं. तर बघा शेवटी मला वाटतं हे खाली पडतो का काही, आणि ड्रिंक केलेली आहे असं तर वाटायला त्याच्या डान्सवरून. कारण जागरण गोंधळाच्या पार्टीला आम्ही ज्या वेळेला सुरुवातीला हे बघितलं तेव्हा हे बाकीचे लोक नव्हते हे. हां, आता हे शेवटी मुरुळे येणार म्हणजे असं सांगितलं होतं त्यांनी, 1 तासाच्या कार्यक्रमामध्ये येतीयच, 15 मिनिटाचा किंवा अर्धा तासाचा असेल तर येत नाहीत ते, आपण बोलवलं तरच येतात. पण म्हणलं चला मान असतं तर चला आपण पण करूया, थोडे पैसे गेले तरी चालेल, करून करायचं तर व्यवस्थित करायचं, असं माझं तर म्हणणं आहे. आणि 10 वर्ष झाले लग्नाला तरीसुद्धा केला नव्हता. शेवटी मीच मनावर घेतलं, मलाच पडलेलं आहे सगळं. आणि दोनदा तीनदा म्हणजे आजारीही पडले, काही खालीही झाले, तर लेकराचं काही शेवट कुठं लागणं झाला. तर हो का हे बघा देव, कुत्रं म्हणजे एक खंडोबाचंच रूप आहे असं म्हणतात. तर हे कुत्रं सुरुवातीपासून जे बसलेलं आहे ते शेवटपर्यंत आहे. तर हे पलीकडं हिरव्या साडीच्या पलीकडे बसलेले जे आहेत आकाशी कलरच्या त्या सासूबाई आहेत. तर बघा त्यांना काय वर आल्या नव्हत्या, त्या इथंच बसल्या होत्या. आम्हीच वरती गेलो गडाला, पूजा बिजा करून आलोय, डायरेक्ट दर्शन घेऊन आलेलो आहेत मध्ये जाऊन. आणि मेन खंडोबाला दर्शन घेऊन माझ्या मते तरी इथं जागरण गोंधळ केलेला व्यवस्थित चांगला होतो असं मला तरी वाटतं. कारण देवाच्या दरबारात करा असं आम्हाला तर सांगितलं होतं, म्हणून आम्ही इथंच केला. तर बघा, हे असं वाटतं की हे पडतोच, शेवटी हे पडल्याशिवाय मानणारच नाही असं वाटायलंय मला. आणि 100% हे ड्रिंक केलेली दिसती, कारण त्याच्या डान्स करण्याच्या पद्धतीने वाटायलंय. चला असू द्या, जे असेल ते असेल. तर अशा पद्धतीने आता आपलं चाललेलं आहे. आणि तुम्ही <clears throat> video आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर आपलं चॅनल हे नवीन आहे आणि व्हिडिओला सबस्क्राईब करणं किंवा लाईक करणं महत्त्वाचंच आहे. सबस्क्राईब जितके वाढतील तितके चांगले आहे आणि सबस्क्राईबची गरज आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, अशा पद्धतीने हे जागरण गोंधळ चाललेला आहे. आणि ही जागरण गोंधळ केला होता एक वर्षापूर्वी, किंवा किती दिवसांनी होईल, किती दिवसात फरक पडेल, आपल्याला पडतो का नाही, हे आता बघण्यासाठी मी खास करून हा व्हिडिओ केलाय, कारण हे दुसरं कशासाठीही केलेलं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ ही कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कुठल्या गावावरून कुठून बघताय व्हिडिओ ती पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी जे आहे मेन माझं गाव आहे बार्शी, माझ्या मिस्टरांचं, आणि मी आहे उस्मानाबाद जिल्ह्यातली. तर बघा, आणि आम्ही आलेलो आहे हे जेजुरी गडावरती. जेजुरी गडाच्या डाव्या साईडला ही जागरण गोंधळ चालू आहे पूर्व दिशेला.
रोड बंद केलाय.
आणि आता जवळजवळ 8:45 वाजलेले आहेत. आता हे शेवटच चाललेलं आहे आणि हे काय मधी मधी केल्याशिवाय राहणार झालेलं आहे. तर बघा, तुमच्याही घरात कोणी तुमचा केला नसेल, आणि शक्यतो म्हणते कुठल्याही कास्टचे असू द्या, जातीपशी काहीही नसतं. आपल्या घरात थोरला मुलगा असला किंवा थोरला की त्यावेळेला जागरण गोंधळ लग्न झालं की करावाच लागतो असं म्हणतात. भले तुम्हाला घरी नाही करणं झालं तर ज्या वेळेला तुम्ही देवाचं दर्शन घ्यायला जातो त्यावेळेला तरी निदान करा. कारण माझ्या अनुभवानुसार तर मी सांगते, इतकं पुढे आडवं येतंय ना, काही प्रॉब्लेम होईल काही. आपण एवढे दवाखान्यात पैसे घालवतो, आम्ही तर अफाट पैसे घालवले आहेत, त्यापेक्षा जागरण गोंधळाला पैसे घालवले तर काय होईल. आणि जागरण गोंधळ कमी पैशामध्ये होतं, पण अन्नदान पण होतं. आपलं अन्नदान केलेलं चांगलं असतं, त्यामुळं नक्की तुम्ही असं करा. आणि माझं तरी मत आहे की हॉस्पिटलला पैसे घालवण्यापेक्षा जागरण गोंधळाला घालवले माझ्या मते तर बेटर राहील.
शक्यतो जागरण गोंधळ.
तर बघा, जशी प्रत्येकाची इच्छा असेल तसं, पण मी माझ्या अनुभवानुसार तर 10 वर्षाच्या सांगते, बाबा जाऊ द्या, देवाच्या दरबारात गेले म्हणजे काय नाही, आणि घरी आपल्याला जेवणच घालायचे, अन्नदान केलेलं चांगलं असतं. त्यामुळं जागरण गोंधळ करावा, काही प्रॉब्लेम येत नाहीत पुढे, महत्त्वाचंच आहे असं मला तरी वाटतं. तर बघा, आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडी वाजती आणि त्याच्यात सर्दी पण झालेली आहे. असू द्या म्हणलं, आज करून जायचं म्हणजे जायचं, घरी त्याशिवाय जायचंच नाही, असा मी तर ठाम निर्णय घेतला होता. आणि जागरण गोंधळाची पद्धती, रात्रीचा असतो जागरण गोंधळ, तर त्याच पद्धतीप्रमाणे आमचा सुद्धा जागरण गोंधळ रात्री झालेला आहे. आणि खूप आडवा आला आम्हाला, आमचे देव घरी विसरले होते, तर आम्ही पुन्हा वापस जेजुरीहून जाऊन बारामतीहून देव आणले. तर बघा, आता ही देवाची आरती करायला सांगितलेली आहे, ते घाटी वाजवतात. अशा पद्धतीने आमच्या जागरण गोंधळाचा शेवट व्हायलेला आहे. आणि हे काय मध्ये मध्ये केल्याशिवाय राहिना झालंय, काही बोलता पण येईना पूजा चालू असताना. तर चला असू द्या, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आणि तुम्हाला जी कुठल्या गोष्टीची माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की सांगाल. तर बघा, सासूबाई पण टाळी वाजवायलेले आहेत. त्यांचा काही देवावर विश्वास नाही म्हणून त्यांनी कधी देव मानलेही नाही, केलेही नाही. आणि लेकाला लेकरू होईना तरी सुद्धा त्या करणा झाल्या. तर आम्हाला इतकं आडवं येईल तरी त्यांना घाम आला नाही. शेवटी आम्हीच केलं, मी स्वतः मनावर घेतलं, मी सगळं केलं. तर असू द्या, त्यांच्या प्रत्येकाच्या कसं बळजबरीने कुठलीही गोष्ट केली जात नाही. आणि देव मानायचं का नाही ते आपल्या आपल्या ह्याच्यावर असतं. पण माझं मत आहे की आपल्या लेकाला एवढे प्रॉब्लेम यायले तर त्यांनी करायला पाहिजे होता. तर आता इथंच एंड व्हायलेला आहे जागरण गोंधळाचा. हो का, हे आयर दिलेला आहे भावाने, त्यांनी आयर दिलेले कपडे घातले आणि ही एक फॉर्मॅलिटी म्हणून केला. तर चला फ्रेंड्स, बाय बाय.